आज राज्यामध्ये परवा स्टेटमेंट दिलं की मराठवाड्यातला सगळा मराठा हा मराठा राहणार नाही तो कुणबी होणार तुम्ही राहणार नाही तर तो कुणबी होणार का तर सगळे सोयरे हे नवीन अधिसूचना आल्या त्यानुसार माझा समान सरकार नाही या महाराष्ट्रामध्ये रामोसी बेरर आणि बेडर मी नीट सांगतो ते ऐका या महाराष्ट्रामध्ये रामोशी बेरर आणि बेडर हे एकमेकाचे नातेवाईक आहेत एकमेकाचे रक्ताचे पाहुणे आहेत पिढ्या आणि पिढ्या ह्यांची लग्न एकमेकांशी होतात परंतु यामधला बेडर हा मागासवर्गीय आहे त्याला एस सी चा धाकला मिळतो माझा सरकारला सवाल आहे जर बेडर मिळतो आणि तो माझ्या रामोसी आणि बेरडचा रक्ताचा नातेवाईक आहे तर तुम्ही त्याला चा सी देणार का जर तुम्ही देणार असाल तर आरक्षणाला तुम्ही धक्का लावत नाही तुम्ही एस सी च्या आरक्षणाला सुद्धा धक्का लावताय बरोबर का चुक आहे त्याच्या पुढे जातो धनगराची एक पोट जात आहे खाटीक धनगर अनेक पोट जाती आहेत त्यापैकी खाटीक धनगर आमचे धनगर समाजाचे नेते आहेत शिरस विधानसभा मतदारसंघामधले उत्तमराव जानकर त्यांच्याकडं खाटीक धनगरचं एससीचं सर्टिफिकेट आहे आणि त्यांनी दोन वेळा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला विधानसभेची निवडणूक ही एससी सर्टिफिकेट वरती लढवली आणि ते उत्तम जानकर प्रकाश अण्णाचे पाहुणे ते उत्तम जानकर लक्ष्मण हाकेचे पाहुणे आहेत ते उत्तम जानकर इथं असलेल्या सगळ्या धनगरांचे पाहुणे आहेत मग त्यांनी जर शपथ पत्र दिलं तर सरकार सगळ्या महाराष्ट्रातल्या धनगरांना एसीचा हाकला देणार का देणार का अरे आम्ही घेणार नाही कारण आम्ही अन्याय करणारी लोक नाही पण सरकारच्या चुकीच्या पद्धतीनं या सगळे सोयऱ्याची आधी आधी सूचना सूचना ती मित्रांनो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका